हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भाऊ बहिणींनो, झालं का सगळ्यांचं जेवण? मला तर काय एकदा जेवली म्हणजे परत भूक लागत नाही भाऊ बहिणींनो. त्याच्यामुळं मी काय आहे ना, आता दुपारचं जेवणार नाही, सकाळी जेवली होती मी. तर आज जरा पियाचं ट्रेनिंग घ्यायचं चाललंय. या ट्रेनिंग कशाचं ट्रेनिंग घ्यायचं चाललंय माहितीये का? गळ्यातलं गाठायचं चाललंय हो का. पट्टीतलं गळ्यातलं गाठायचं, इनतलं गळ्यातलं गाठायचं तिला शिकवते हो का. तुम्हाला मी दाखवते कसं गाठलंय ती. आता ह्याला काय मणी नाही तर त्याच्यामुळं आहे ना नॉर्मल म्हणजे नुसतं आपलं ही मणी आहेत का काळं मणी, परत अजून तुम्हाला सांगते पिवळं मणी, त्याच्यात पट्टीचं गळ्यातलं तिला गाठायला शिकवते मी. म्हणजे इनायचंय तर कसं इनलंय ती पण दाखवते तुम्हाला भाऊ बहिणीनं. तर ही अशा डिझाईन बनवायला भरपूर पैसे घेतात ना विनतली गळ्यातली गाठायला. तर तिला म्हणलं शिक, शिकलेला कुठली गोष्ट वायाला जात नाही, जीवनात येऊन आपल्या उपयोगी पडती. तर थोडंफार आपण मेहनत घेतली, डोक्यावर ताण टाकला तर चांगलं आहे आपल्या हितासाठी. हा, जीवनात येऊन पुढं जायचं म्हणल्यावर लय भरपूर गोष्टींना फेस करावं लागतं. जीवनात आपल्या सुखाचंच दिवस येत नाही, तर सुख दुःख सगळ्या गोष्टी भोगाव्या लागत्या त्या. जीवनात एकटं चालायचं, एकट्या गोष्टी म्हणजे आपण एकटं येणाऱ्या संकटाचा सामना करायला तयार राहिलं पाहिजे. हा, कुठवर आहे तरी काय जन्माला जाणार आहे वय भावा बहिणींनो. त्याच्यामुळं जीवनात येऊन सगळ्या गोष्टी तर आल्या पाहिजेत ना. मग आपल्या जीवनातला आपण प्रत्येक वेळ, आपल्या जीवनातला वेळ ही किमती आहे. किमती वेळ आपण कसा वाया घालवायचा का त्यातून काहीतरी बोध घ्यायचा, शीख घ्यायची, हे आपलं आपण ठरवायचं. आता आपल्या जीवनातला आजचा दिवस गेला म्हणजे आपल्या जीवनातला एक एक दिवस कमी होतोय. मिनिट तास गेली तरी आपल्या जीवनातला एक एक सेकंद कमी होत चाललाय, होत असतो. पण त्याच्यात आपण काय काय करू शकतोय हे आपल्यावर आलं, आपल्यावर डिपेंड आलं. आपण जीवनात येऊन काय करू शकतोय. जीवन ही सगळी स्वतः जायला आलेली आहेत, पण जीवनात येऊन काहीतरी किरत केली पण पाहिजे ना. जीवन ही हो का, जन्म घेतला म्हणजे मृत्यू अटलच आहे. जन्म घेतला म्हणजे मृत्यू अटलच आहे. तर कसं आहे भाऊ बहिणीनो, अमर फक्त आत्मा आहे आपला. शरीराला मरण आहे, आत्म्याला मरण नाही.
पण जीवनात येऊन आता जीवनात कुणी काही संग घेऊन जाणार नाही. किती काय कमावलं तरी नाही नेणार. येणार काय आहे? फक्त खाल्ले पिल्लेलं लेले नेसलेलं संग. ती बी आपल्या जीवनात आपण हवस मवस जीवाची केलेली. आता मी तर माझी जिंदगी आखी परपंचाला दिली भावा बहिणींनो, पण मला असं वाटतंय की झालं माझं आता माझ्या कठीण परिस्थितीतून मी केला सामना भावा बहिणींनो. प्रत्येक गोष्टीला संकटाला म्हणजे प्रत्येक ह्याला मात करून मी आज इथपर्यंत आलेली आहे. म्हणजे प्रत्येक जीवनात येणारं जे संकट आहे त्याला स्वतः सामोरं जाऊन इथपर्यंत मी पाऊल म्हणजे टाकल्या, इथपर्यंत चालत आली. पण माणसाला इथपर्यंत आलेली दिसती मी, पण माझा जे प्रवास कठीण होता हे कोण नाही बघत. विषय असा आहे. मग मला आहे ना पुरीला पण असं वाटतं की बाबा जी आता जीवनात येऊन आपल्याला प्रत्येक संकटाचा सामना करायचा आहे, कुठली गोष्ट कधी कुठं उपयोगी येईल सांगता येत नाही. कला ही वाया जात नाही, बरोबर का नाही? कला ही वायाला जात नाही. मग पुरींनी आहे ना मला वाटतं हो का, आता मी घरी बसून भाऊ बहिणीनं मला आता कुठं जायची कामाला गरज नाही किंवा काय नाही, मला घरी बसून कामं येतात. मी चार भिंतीच्या आत राहून पैसे कमवू शकती, घरी बसून चार पैसे कमवू शकती स्वतःच्या पोटा पाण्यासाठी, लेकरं बाळ सांभाळण्यासाठी. तर तुम्हाला सांगते जीवनात येऊन कोणती कला कुठं उपयोगी पडल सांगता येत नाही. त्याच्यामुळे मी सांगत असते पुरीला की तुम्ही जेवढं माझ्याकडून काय घेता येईल, मी काय काम करते, ह्यातून जर तुम्हाला काय घेता येत असेल तर नक्की घ्या, ही तुमच्या फायद्यासाठी आहे. तर आज मी तुम्हाला सांगते गळ्यातलं गाठवत होती, मगाशी तुम्हाला दाखवलं होतं मी पेंडलचं गळ्यातलं गाठलेलं हो का, मी आता ती ही केलंय आहे का ती गळ्यातलं आता पट्टीतलं गळ्यातलं म्हणजे विणतलं गळ्यातलं गाठवायला मी पियाला शिकवते. मीच गाठवत होती पण म्हणलं पुरीला पण शिकवावं, 17 पिलटी करते. तर तिला मी शिकवलं तर तिने आता हो का गाठवलंय. तर कसं गाठवलंय ती बी तुम्हाला दाखवती भावा बहिणींनो. कला ही कधी वायाला जात नाही. आणि पट्टीतलं गळ्यातलं कसं गाठावती ती पण तुम्हाला दाखवती एकदम भारी पद्धतीनं. तर तुला कसं वाटतंय, अवघड वाटतंय का सोपं वाटतंय? हा, किती सोपं वाटतंय? लय हा सोपं वाटतंय. कुठलंच काम पहिल्यांदा जमत नाही.
थोडस होतं वाकडं तिकडं हेंगाड बेंगाड, पण जीवनात येऊन ती आपण प्रयत्न केला ना तर कोणतंच गोष्ट नामुमकिन नाही, मुमकिन करायचं आपल्या हातात आहे, बरोबर का नाही भाऊ बहिणी? तर दाखवते मी तुम्हाला कसं गाठलंय आणि सांगा तुम्ही पण कसं गाठवलंय पियाने. तर हो का पिया बसली गाठावती गळ्यातलं, हो का पट्टी, पट्टीचं गळ्यातलं ही माझी विणतलं तिला शिकावती बघा मी. हो का जमायला लागलं ना आता?
करते प्रयत्न.
हो का कसं गाठवलंय बघा. तर अजून ही नीटनाटकं करून घ्यायचंय, अजून विणायचं चाललंय काम. तर हळूहळू शिकल. आता ही ब्लाऊज कटिंग, ब्लाऊज शिवणं पण शिकवायचंय तिला, तिला परत अपूर्वाला दोघीला बी शिकवायचं या. आता शिवण्या तर काही लहान आहे, आता घरातलं स्वयंपाक पाणी मस्त करते भाऊ बहिणीनं, पण आता स्वयंपाक करणं म्हणजे स्वयंपाक भाकरी कालवण करणंच नाही ना, आपल्याला सगळ्या जीवनात सगळ्या गोष्टी आल्या पाहिजेत, त्यासाठी चाललंय प्रयत्न. चार पैशाचं पण काम आपल्याला करावं लागतं. तर जीवनात येऊन अडाणी राहिला नाही पाहिजे ना माणूस. ठीक आहे, ही पिवळं मणी असलं टाकते. ह्याचा काय कलर उडतो भावा बहिणीनं असल्या मण्यांचा. तर तिला मी आता बडबड केली, तिनं लय गुतडा सुतुडा केला होता म्हणून गपगप झाली पोरगी. मग भावा बहिणीनं तुम्ही सांगा, आपण शाळा शिकाय गेल्यावर बी आपण व्यवस्थित नाही अभ्यास केल्यावर सर लोक आपल्याला खवळतातच का नाही? मग आईने खवळल्याला काय एवढं हिला वाईट वाटायला लागलं? हा, करायचं जसं सांगल तसं केलं तर त्यांच्या जीवनात भविष्य त्यांचंच घडल ना. आमचं काय आहे, आम्ही आज आहे तर उद्या नाही.
मला काम कशी लागतात भाऊ बहिणीनं, नीटनाटकी व्यवस्थित झालेली वडवणी मनाने स्वतः जरा स्वतःच्या ह्याच्यावर बी डोक्यावर बी ताण टाकावा करावं. हा, आमच्या राजीत आम्हाला नव्हतं बी काय शिकाय सवराय जोग. आज इंटरनेटचा जमाना आहे, ह्यांना काही बी शिकू शकते ही. आपल्या राजी होतं का भाऊ बहिणीनं काय सांगा बरं? त्या जमान्यात मी तुम्हाला सांगते, चार पैसे कसं कमवायचं ह्याची बुद्धी आपली. घरी बसल्या बसल्या आपलं चार पैसे कमवायचं काहीतरी डोक्यात घेऊन शिकती या, शिकली आणि करती या चार पैशाचं काम, नवऱ्याला आधार. तरी नवऱ्याला कौतिक नाही या. काय सांगावं, आपला जीव नवऱ्यापाशी, नवऱ्याचा जीव खेटरापाशी, तशातली गंमत. बापाला बोलल्यावर तर लय त्यांना कसं तरी वाटतं. किती 17 वावल्या का? तिच्या कुठं मी आख गाठून घेते का नाही बघा की, आणि गाठल्यावर घालून मी तुम्हाला दाखवते कस काय ववलंय पियानी म्हणून. हा, आजपर्यंत नवऱ्याला मी भाऊ बहिणीनं तुम्हाला सांगते, रुपया माझ्या स्वतःवर तर खर्च होईल असं काय ठेवलं नाही काम. गळ्यातलं गाठवायचं शिकली, भवया कोरा एकदाच 20 रुपये दिलं तर परत आहे ना तुम्हाला सांगते, स्वतः भवया कोराय शिकली. झंपराचं दुसऱ्याच्या इथं झंपराचं काम दुसऱ्याच्या इथून शिवून नाही आणायचा, घरी शिवायचं, ती शिकली. कोणचं काय नाही, नवऱ्याला त्रास नाही कुठल्या गोष्टीचा. बायको आहे म्हणून त्या बायको आपल्याला 2 रुपये खर्च करायच्यात असा त्रास नाही नवऱ्याला. नवऱ्याच्या खिशाला झळ लागू दिले नाही मी अजूनपर्यंत, पण तरी बी नवऱ्याला कौतिक वाटायचं नाही बायकोचं. हा, किती झाल्या? ते का काढलं? नीट ध्यान देऊन मन लावून केलं ना सगळं होतं. आता एकदा शाळा चालू झाली, शिवीचा अभ्यास चालू झाल्यावर मग काय असलं बघायला टाइम भेटणार आहे. पण आपण कुठलं बी काम कधी बी केलं तरी ती ध्यानातनं जात नाही. कवा पण वेळ येते, 4-2 रुपये कमवायसाठी आपल्याला योग्य बरं आहे ना घरी बसून काम करायची. ती मिशन चालवायला शिक, चार पैसे फतेला झंपर फेंपर शिकली तरी. हा, आई बाप काय जन्मभर सांभाळायची ती बाई, कवा नाही कवा स्वतःच्या पायावर तर उभं राहावं लागणारच आहे ना.
आम्हाला भावा बहिणीनं काम होत नव्हती तरी आम्ही कामाला जायचो. हा, तुम्हाला सांगती, मी पाचवीला होती, पाचवीला. आम्हाला शाळेत खर्चायला आहे ना, आम्हाला वह्याला पैसे नसायचं. आम्ही लोकांचं दिवसभर 10 रुपयावारी काम करायचो, 10 रुपयावारी. आणि संध्याकाळी ती 10 रुपये भेटलं आणि ती बी उपाशी तान, उपाशी पोटी. आणि ती 10 रुपये भेटलं ना तर संध्याकाळी त्याची कामावून आल्यावर वही आणि त्याचं पेन आणायचो, वहीन पेन. तवा 3 रुपयाला, 6 रुपयाला वही होती, 200 पीची सन 100 पीची 3 रुपयाला, तसल्या बारक्या वह्या. आणि पेन होता 2 रुपयाला, रुपयाला. आम्ही आटाण्याची कांडी आणून पेनात टाकायचो. आमच्या आईबापाच्या राजे आम्हाला शाळेला शिक्षणाला पण असं हालात काढलंय आम्ही. शिक्षणाला सुद्धा चार पैसे भेटत नव्हतं व्यवस्थित. आम्ही शनिवार रविवार तर कधी घरी नव्हतो. शनिवार रविवार असलं ना तर आम्ही शाळा सुटली की कामाला जायचो आणि उपाशी ताण दिवसभर लोकांचे काम करायचो. असं घरी बसून तर नव्हतोच आम्ही. कुठं भंगार येचायचा, कुठं लिंबुळ्या गोळा करायचा. ही आमच्या जिंदगीची कहाणी आहे. तुम्हाला काय सांगायचं, कधी जर आठवली तर डोळ्यातून पाणी येतं. पण आताच्या लेकरांना आई बापा एवढी तळहातातल्या फोडावानी जी नाही ती आणून देतात, पण लेकरांना त्याच्या किमतीनं राहिलं नाही. तर अशी गत झाली या माझी. तर काय तुम्हाला सांगू भाऊ बहिणीनो, दुर्दशा जर ऐकचाल तर माणसाल काय काय पूनम ताय खरंच व म्हणचाल तुम्ही. असं दिवस काढले ताई आम्ही. वाईट दिवस नसावं तर भावा बहिणीनं कोणावर खरंच. कारण की जो माणूस वाईट प्रसंगातून दिवस काढत असतो ना, त्याला त्याच्या प्रत्येक जीवनातल्या सेकंदाचं सुद्धा महत्व कळतं की आपल्या जीवनातला हे सेकंद आपल्या जीवनात कसा गेला होता. जगाला सांगून काय उपयोग आहे? आणि सांगितलं तरी लोक चेष्टावारी नेतात हो. काय काय ज्यांना कुठल्या गोष्टीची जाणीव नसते ना, ती चेष्टावारी नेत्यात. पण आमच्या जीवाला माहिती आहे आम्ही काय त्रास काढलाय. मला तर आहे ना काम सुद्धा होत नव्हतं भाऊ बहिणीनं. लग्नाच्या आधी मी इतकी अशक्त होती, रक्त माझ्या अंगात नव्हतं, म्हणजे मी जगल म्हणून तर भरोसाच नव्हता. कामाला जर गेली तर मालक लोक हाकलून लावायचे, मला काम होत नव्हतं. तरी पण मी तिथं खुतून बसायची आणि काम म्हणजे काम ही करायची. काम सुद्धा होत नव्हतं मला. असं नुसती वाळून वाळून गेलेले, रक्त तर 3-4 पॉईंट अंगात असल.
इतकी परिस्थिती बेकार होती. पण असू द्या, जेवढं दिवस काढलं तेवढं देवाने उशिरा का व्हायना पण चांगलं झालं. जीवनात ह्यो दिवस बघायचा होता म्हणून तेवढ्या विघ्नातनं वाचली पण मी. जी परिस्थिती नव्हती माझी जगायची त्या परिस्थितीतून पण मी वाचली. असू द्या भाऊ बहिणींनो, चला ती आणि कसं काय गळ्यातलं ववलंय ती पण दाखवेन तुम्हाला मी. पण आता कसं ती बिनलंय ना ती सांगा मला कमेंटमध्ये. चला मग बाय बाय सगळ्यांना, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आजकाल लेकरांना लय सांगावं लागतं या, आणि एवढं आईबापाचा हाल सांगितलं तरी लेकरांना त्याचं काहीच वाटत नाही. आजकालच्या लेकरांना आपले आईबापा कुठल्या परिस्थितीतून आले, आता आपण काय करायला पाहिजे ती कळायला पाहिजे हो लेकरांना. एका कानाने ऐकतात आणि दुसऱ्या कानाने सोडून देते, अशी करते ती लेकरं आजकालची. अवघड आहे.